प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी छोट्या पडद्यावर नेहमीच काही ना काही नवीन घडताना दिसतं, ज्यामुळे मालिका ही प्रेक्षकांच्या दैनंदिन जीवनाचा एक भाग बनली आहे. मालिकेतील नवा ट्विस्ट व त्यासह कथानक आणि मालिकेतील मुख्य भूमिका निभावणारे कलाकार यामुळे देखील प्रेक्षक ही मालिकेला जोडले जातात. तर स्टार प्रवाहवरील tu hi re majha mitwa या मालिकेने प्रेक्षकांचं सध्या विशेष लक्ष वेधून घेतलंय. या मालिकेत सध्या अर्णवला ईश्वरीबद्दल प्रेमाच्या भावनांची जाणीव होताना दिसली, ज्यामुळे अर्णव त्याच्या भावना ईश्वरीजवळ कधी व्यक्त करणार याबद्दल प्रेक्षकांना खूपच उत्सुकता आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीने समोर आणलेल्या प्रोमोमध्ये अर्णव आणि ईश्वरीचा एक सुंदर क्षण प्रेक्षकांना लवकरच पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये अर्णव आणि ईश्वरी एका कामासंदर्भात बाहेर जाताना निघतात, पण त्यांच्या प्रवासादरम्यान भरपूर पाऊस पडतो, त्यामुळे अर्णव फार खुश होतो आणि गाडीतून उतरून पावसात भिजायला जातो. अर्णवला पावसात लहान मुलासारखा भिजताना पाहून ईश्वरी फारच चकित होते. त्यानंतर अर्णव ईश्वरीला देखील पावसात भिजवण्यासाठी बोलवतो आणि ते दोघेही पावसात भिजतात आणि यामुळे अर्णवसाठी हा पाऊस फारच खास झाला आहे असं तिला म्हणतो. आणि त्याचसह दोघांचा एक रोमॅन्टिक सीन देखील प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये अर्णवचं ईश्वरीवर किती प्रेम आहे हे नेमकं तो ईश्वरीला कधी सांगू शकेल यावर तो विचार करताना दिसतो. तर हा सुंदर प्रोमो पाहिल्यावर बहुतेक चाहत्यांनी कौतुकाचा वर्षाव केलाय. तर या मालिकेत अर्णव ईश्वरीजवळ त्याच्या भावना कधी व्यक्त करेल हे जाणून घेण्यासाठी स्टार प्रवाह वाहिनीवरील tu hi re majha mitwa ही मालिका नक्की पहा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.